माननीय मुख्यमंत्री यांनी आणि आमचे नेते देवेंद्र फडणवीसजींनी मला महसूल खात्याची जबाबदारी दिली आहे आणि या खात्यामध्ये संपूर्ण महसुली जो आमचे कायदे आहेत ज्या कायद्याने शेतकरी शेतमजुरांना आणि समाजाच्या शेवटच्या माणसाही संबंध आहे अशा महसुली कायद्यामध्ये काही सुधारणा आवश्यक का आहे या खात्यामध्ये मोठ्या प्रमाणावर जर चांगल्या सुधारणा आणल्या तर या महाराष्ट्राला आपल्याला विकासाकरता पुढे नेता येईल छोट्या छोट्या कारणामुळे अनेक विकास प्रकल्प थांबले आहे त्याला सुद्धा आम्ही पुढे नेणार आहोत शहाऐंशी हजार झुडपी जंगलाच्या जमिनी ज्या दाखवल्या आहेत झुळप नाही जंगल नाही पण जमिनीवर नोंदी आल्या आहेत या शहाऐंशी हजार हेक्टर जमिनी ज्या प्रामुख्याने विदर्भातल्या आहे याबद्दलची सुप्रीम कोर्टमध्ये केस सुरू आहे महाराष्ट्र सरकार म्हणून त्या ठिकाणी ज्या ज्या बाबी आम्ही करायच्या त्या पूर्ण करून लवकरच शहाऐंशी हजार हेक्टर जमिनी या ठिकाणी झुडपी जंगलातनं कमी होतील असाही प्रयत्न आमचा राहणार आहे आणि एक तलाठ्यापासून तर जिल्हाधिकाऱ्यापर्यंत जिल्हाधिकाऱ्यापासून शासनापर्यंत ज्या ज्या बाबी सरकार म्हणून अपेक्षित आहे त्या आम्ही पूर्ण करणार आहोत विदर्भात जास्तीत जास्त मिळून सातत्याने एक वाक्य पुन्हा बोललं जात आहे की गडचिरोली हे ये येत्या काळामध्ये महाराष्ट्राचं आर्थिक केंद्र बनणार आहे नाही खरंच आहे की विदर्भ असो की मराठवाडा असो की महाराष्ट्र असो पण विदर्भातल्या झुडपी जंगल जमिनीमुळं मोठ्या प्रमाणावर विकास प्रकल्प थांबले आहेत साधं स्मशानभूमी सुद्धा बांधता येत नाही गावात सर्व जमिनी झोडपी जंगात लावून झोडपी जंगलामध्ये नोंदी आल्यामुळे मोठ्या प्रमाणावर विकासाच्या कामाला थोडे थांबलेले आहेत मला विश्वास आहे की पुढच्या दोन तीन महिन्यामध्ये आम्ही आमच्या आम्ही सुप्रीम कोर्टमध्ये महाराष्ट्र सरकार म्हणून म्हणून आमची पूर्ण बाजू मांडून या जमिनी सोडून आणि अनेक प्रकल्प आहेत त्या ठिकाणी मुद्रांक शुल्काचे प्रश्न आहेत जमाबंदी आयुक्ताकडे प्रश्न आहेत शेतकीच्या जमिनी मोंदण्याबद्दलचे प्रश्न आहेत रेती घा रेती बद्दलच्या सुलभ पॉलिसी आज सुलभ पॉलिसी जी आहे ती देशामधली कुठली पॉलिसी आहे ज्यातनं जनतेला रेती मिळेल रेती माफिया बंद होतील रेतीची माफियागिरी बंद होईल याकरता सरकार विशेष लक्ष टाकणार आहे म्हणजे माफियागिरीच राहणार नाही महाराष्ट्रामध्ये यासाठी महाराष्ट्र सरकार म्हणून आम्ही विशेष प्रयत्न करणार आहोत आ, महसुली कायद्यांची फार अडचण असते त्याच्या सुलभीकरणासाठी कारण लोकांना अगदी शासनाशी पहिला संबंध म्हणजे महसूल महसूल विभागाशीच लोकांचा येतो नाही मी ठरवलं आहे माननी देवेंद्रांशी माझं बोलणं झालं माननीय मुख्यमंत्री मोदी यांशी देशामध्ये काय काय सुलभीकरण झालं आणि त्यामधलं सर्वात सुलभीकरण काय आहे म्हणजे जनतेला घरी बसून त्यांचे संपूर्ण डॉक्युमेंट त्याला ऑनलाईन काढता येतील तहसील कार्यालयातल्या तलाठी कार्यालयातल्या फेरफाट्या फेर ह्या जनतेला होणार नाही आणि लवकरच एक आमूलाग्र बदल आणि जो देशामधल्या इतर राज्यांनी काय काय, काय कुठे कुठे पूर्व उदाहरण आहेत हे मी त्या ठिकाणी प्रामुख्याने बघणार आहे आणि मोठ्या प्रमाणावर रिलीफ या महाराष्ट्राच्या जनतेला मिळेल महसुली खात्यामध्ये या ठिकाणी महसुली खात्यामुळे कुणाला त्रास होतो आहे हे काही मी बघू शकणार नाही निश्चितपणे यातनं तुम्हाला काहीतरी बदल झालेला दिसेल एक सकारात्मक बदल झालेले दिसतील पहिल्यांदा पहिल्यांदाच अली जलसंपदा विभागाचे दोन विभाग करण्यात आलेले आहे ते का करण्यात आले त्याच्या मागचं काही कारण कळू शकेल का? नाही खरं तर महत्वाचं असं असतं की जेव्हा अलायन्स सरकार असतं महायुक्तीचं सरकार असतं तेव्हा जे खाते वाटप होतं त्या खातेवाटपामध्ये शिवसेनेला खाते गेले राष्ट्रवादीला खाते राष्ट आले आमच्याकडे जे खाते आले त्यामध्ये आमचे सोळा मंत्री आहेत त्या ठिकाणी आमच्याकडे जे खाते आहेत त्यामुळे आम्ही त्यातलं विभाजन केलं आणि मान्य मुख्यमंत्री महोदयांनी यांनी सर्वांनाच न्याय मिळावा आणि एका विभागाला दोन मंत्री असल्यावर अजून जास्त पद्धतीनं तो विभाग पुढे जातो असंही कारण आहे पण जलसंपदा विभागामध्ये प्रामुख्याने उत्तर महाराष्ट्र मराठवाडा विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र कोकण आणि इकडे आपला मुंबईकडला भाग या सर्व भागामध्ये मोठ्या प्रमाणावर दोन भागात आता हे केल्यामुळं त्याचं सुलभीकरण होईल पण एक गोष्ट खरी आहे की खाते हे बऱ्यापैकी कमी त्या ठिकाणी असल्यामुळं आणि सारखं त्या ठिकाणी वाटप झाल्यामुळं काही प्रश्न आमच्यासमोर आहे काही प्रश्न शिवसेनेसमोर आहे काही समोर आहे आणि त्यामुळे तीन पक्षाच्या सरकारमध्ये थोडं कमी जास्त करावं लागलं म्हणून या ठिकाणी तुम्हाला काही खात्याचं विभाजन दिसत आहे पालकमंत्री पदावरून काही वाद काही जिल्ह्यामध्ये निर्माण होऊ शकतो त्या पद्धतीनं मागणी सुद्धा थेट आता पालकमंत्री पदाची केली जाते भरत भोगा यांनी म्हटलं की बा रायगडचा पालकमंत्री शिरसट सुद्धा म्हणताय तसा काही वाद पालकमंत्री बारा की जिथे मंत्री झालेले नाही बारा जिल्ह्यात नाही बारा जिल्ह्यात मंत्री नाही आहे कारण आता शेवटी मी सांगितलं महायुतीच्या सरकारमध्ये थोडस होत असणार पण आम्ही आता जसं खाते वाटपाचा आमचा त्या ठिकाणी योग्य पद्धतीने पार पाडलं आम्ही सर्व समजदार आहोत एकनाथजी अजितदादा मान्य मुख्यमंत्री आम्ही बसू आणि कुठेही पालकमंत्री पदाबद्दल कुठलेही वाद तयार होणार नाही याची काळजी निश्चितपणे आम्ही घेऊ आणि यामधून आपल्याला उत्कृष्ट पद्धतीने पालकमंत्री पदाची वाटप झालं दिसेल राहुल गांधी उद्या परभणी दौऱ्याला नाही असं आहे की वारंवार माननीय मुख्यमंत्री महोदयांनी सभागृहामध्ये चौदा कोटी जनतेला आश्वासित केलं आणि परभणीच्या घटनेमध्ये जे आरोपी आहे तो मनोरुग्ण आहे त्याला पोलिसांनी तात्काळ अटक केली पण आता यांना राजकारण करायचं आहे राजकारणाकरता या ठिकाणी पहिल्यापासनं संविधानाचा त्या ठिकाणी मुद्दा घेऊन यांनी लोकसभेत राजकारण केलं आताही राजकारण करताय खरं तर त्या ठिकाणची घटना दुर्दैवी आहे पण शासनानं ज्या पद्धतीने माननीय मुख्यमंत्री मोदी यांनी दखल घेतली आहे सारं त्या ठिकाणी करत असताना केवळ राजकारणाकरता हा दौरा आहे खरंतर महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजी यांच्याबद्दल आणि संविधानाबद्दलचा खरा राग तर या ठिकाणी म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरजींना हरवण्याचं पाप काँग्रेस पार्टीनी केलं ते त्या ठिकाणी राजकारणातून त्यांचं आयुष्य राहू नये याचे षडयंत्र काँग्रेस पार्टीने केलं समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला त्या ठिकाणी बाबासाहेबांनी जो अधिकार दिला तो अधिकार जो देत असताना अनेक अडथळे काँग्रेस पार्टीने तयार केले काँग्रेस पार्टीने ते सभागृहात बाबासाहेब सभागृहात येणार नाही याची त्या ठिकाणी तयारी केली बाबासाहेबांचं संविधान हे त्या ठिकाणी तोडण्याचं काम काँग्रेस पार्टीने केलं आणि काँग्रेस पार्टीचा पार्टी आणि राहुल गांधीचा उद्याचा दौरा म्हणजे नौटंकी आहे तर अशा नौटंक्या करू नये समाजाला न्याय देण्याकरता जास्ती जास्त विधायक काय कार्य केलं पाहिजे आणि अशा पद्धतीचे त्या ठिकाणी दौरे करून अशा पद्धतीचे त्या ठिकाणी नवटंक्या करून काही महाराष्ट्राचा त्या ठिकाणी समाज हा त्यांना साथ देणार नाही आम्ही सर्व मागासवर्गीय समाज अठरा पगड जाती ओबीसी समाज आणि त्या ठिकाणी बौद्ध समाज असेल हा सर्व समाज एकत्र आहोत गुन्हा गोविंदांना मानतो आहे एखाद्या घटनेतनं त्या ठिकाणच्या दुर्दैवी घटनेतनं त्या ठिकाणी थोडं त्या ठिकाणी वातावरण दूषित झालं आहे पण निश्चितपणे आमचं काम करत आहे आता हे नवटंकी करताय कालपर्वत नवटंकी केली आता बाबासाहेबांचं संविधान त्या ठिकाणी त्या घटनेवरनं ते राजकारण करतायत मला वाटतं या राजकारणाला कोणी बळी पडणार नाही शरद पवार साहेब गेले होते भेटायला परभणीच्या कुटुंबाला स्वतः सोफ्यावर बसले आणि पीडित कुटुंबाला नाही मला असं वाटतं शरद पवार साहेबांची काही त्यांच्या वयाच्या हिशोबानं किंवा त्यांचं जे काही पंच्याऐंशी का वर्ष वय आहे त्यामुळं एखाद्या वेळी त्यांची वैद्यकीय परिस्थिती किंवा त्यांची तब्येत ठीक नसेल म्हणून ते सोप्यावर बसले असतील यामध्ये काही फार या टीका टिप्पणीचा वेळ खाली हो नाही कुटुंबानेही वर बसायला पाहिजे होतं पण तेव्हा काय तिथल्या आयोजकांनी काय केलं मला माहिती नाही पण त्यावर बोलणं काही मला योग्य होणार नाही पवारसाहेबांनी मुख्यमंत्र्यांना फोन केलेला आणि पुण्यातील भीमतरीच्या जत्रेसाठी निमंत्रण पवारसाहेबांनी दिलेलं आहे मुख्यमंत्री मान्य मुख्यमंत्री याबद्दल योग्य निर्णय घेतील मला निमंत्रणाबद्दल माहिती नाही पण मान्य मुख्यमंत्री मोदयाला निमंत्रण गेलं असेल की ते निर्णय घेतील ओबीसी नेत्यांची आज महत्वपूर्ण बैठक जी आहे ती होत आहे भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान न मिळवण्यास सगळे ओबीसी नेते चर्चा करणार सांगितलं असं आहे भुजबळ साहेबांची महायुती म्हणून आमच्या नजरेत मोठं स्थान आहे मी परवाही भुजबळ साहेबाची बोललो खरं तर महायुतीमध्ये अत्यंत महत्वाचे नेते भुजबळ साहेब आहे आणि भुजबळ साहेबांच्या राजकीय आयुष्याबद्दलचा योग्य निर्णय त्यांचा पक्ष घेईल मला वाटतं अजितदादा याची त्या ठिकाणी बसतील भुजबळ साहेबासोबत अजितदादा असतील प्रफुल्ल जी असतील तटकरेजी असतील कारण शेवटी त्या पक्षाचे ते नेते आहेत त्यामुळे राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते म्हणून शेवटी भुजबळ साहेबांबद्दलचा योग्य निर्णय त्यांचा पक्ष करेल असं मला वाटतं कारण शेवटी आम्ही महायुतीमध्ये असल्यामुळे ते महायुतीचे नेते आहेत भुजबळ साहेब पण शेवटी त्यांच्या पक्षाने हा निर्णय करायचा असतो मला वाटतं अजितदादा योग्य निर्णय करतील